आलास येथील सय्यद सादात दर्ग्याला अखेर ब वर्ग दर्जा प्राप्त झाला असल्याची माहिती आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिली आहे. या दर्ग्याला ब वर्गाचा दर्जा प्राप्त झाल्यामुळे भाविकांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. या पवित्र स्थळावर विविध राज्यातून येणाऱ्या भाविकांची संख्या दरवर्षी मोठ्या प्रमाणात असते. आलास गावातील एक ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळ आहे. हे स्थळ शतकानुशतके कर्नाटक आणि महाराष्ट्रातील लोकांसाठी श्रद्धास्थान राहिले आहे. इथे दरवर्षी लाखो भाविक येतात आणि आपल्या श्रद्धेनं दर्शन घेतात. दर्ग्याचं धार्मिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक महत्त्व असलं तरीही या ठिकाणाला विकासाच्या दृष्टीने विशेष तोडगा मिळालेला नव्हता. मात्र आता ब वर्गाचा दर्जा प्राप्त झाल्यामुळे भविष्यात या दर्ग्याला नव्या स्वरूपात पाहण्याची संधी मिळणार आहे. दर्गा परिसर भक्तनिवास, सौर ऊर्जा पथदिवे, सुलभ शौचालय, पिण्याच्या पाण्याची सोय, रस्ता, वाहनतळ सुशोभीकरण, पेव्हिंग ब्लॉक, नगर नगारखाना, सभामंडप, कॉन्क्रीट रस्ता व भूमिगत गटर्स या कामाचा प्रस्ताव पाठवण्यात आला असून लवकरच यासाठी निधी मिळणार असल्याची माहिती आमदार यड्रावकर यांनी दिली आहे. याआधी शिरोळ तालुक्यातील हेरवाड येथील श्री संतुबाई मंदिराला वर्गाच्या दर्जा माध्यमातून पाच कोटींचा निधी मिळाला. त्याचप्रमाणे नांदणी येथील निश निशिदिकेला देखील ब वर्गाच्या माध्यमातून पाच कोटी रुपयांचा निधी प्राप्त झाला आहे. या निधीतून दोन्ही श्रद्धास्थानांचा विकास होतोय. या पार्श्वभूमीवर सय्यद सादात दर्ग्यालाही ब वर्ग तीर्थक्षेत्र योजनेतून मिळण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. आमदार यड्रावकर यांनी याआधीही शिरोळ तालुक्यातील विविध धार्मिक स्थळांच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण प्रयत्न केलेत. याच धर्तीवर आलास येथील सय्यद सादात दर्गा परिसराचा विकास होणार आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.